जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्रयोगशिल शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत अतिघन कापूस लागवड म्हणजे दादालाड तंत्रज्ञानाबद्दल. तर यावर्षी एका एकरवर मी दादालाड तंत्रज्ञानाप्रमाणे कपाशीची लागवड केलेली आहे. त्यामध्ये आपण दोन प्रकारे अंतर ठेवू शकतो. जर आपली भारी जमीन असेल तर आपण तीन फूट बाय एक फुटावर लागवड करू शकतो. माझी हलकी जमीन असल्यामुळे मी तीन बाय अर्धा फुटावर कपाशीची लागवड केलेली आहे. तर तीन बाय अर्धा फुटानुसार एकरी आपल्याला पंचवीस ते तीस हजार झाडं एका एकरात आपल्याला बसतात. जर आपण साडेतीन फूट बाय एक फुटावर लागवड केली किंवा चार फूट बाय एक फुटावर जर लागवड केली तर एका एकरात फक्त दहा ते बारा हजारच झाडं आपले बसतात. पण या तंत्रज्ञानात झाडाची संख्या भरपूर वाढते. त्यास जास्त झाडाची संख्या जास्त आणि कमीत कमी आपल्याला एका झाडाला दहा पंधरा जरी बोंड्या लागल्या तरी आपल्याला एकरी वीस क्विंटलपर्यंत उत्पन्न या तंत्रज्ञानात मिळू शकते अशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्यानुसार आपण या एका एकराचा प्रयोग केलेला आहे. तर झाडाची दाटणी होऊ नये किंवा झाडाची जास्त दाटण होऊ नये, पातेगळ होऊ नये यासाठी आपल्याला गडफांदी कापणे किंवा शेंडा खुडणे असे प्रयोग दादालाड तंत्रज्ञानात करायची गरज आहे. तर ते कसे करावे त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओ मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बंधूंनो, हे बघू शकता आपली लागवड तीन फूट बाय अर्धा फुटावर आपली लागवड आहे. हे तीन फूट अंतर आहे आपलं आणि हे अर्धा फुटावर एक झाड आपण कुठे पाऊण फूटसुद्धा झालेला आहे, कुठे बाद आहे. तर आपले पंचवीस हजार झाडं एका एकरात सरासरी आहेत, हे बघू शकता. तर सध्या पाच ते सहा दिवसाची आपली कपाशी झालेली आहे. हे कपाशी आपले चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची झाल्यानंतर आपल्याला हिची गळफांदी कापायची आहे. नंतर आपण तीन सव्वा तीन फुटाची कपाशी झाल्यानंतर आपल्याला शेंडा खुडणी करायची आहे. असे दोन प्रयोग दादालाड तंत्रज्ञानात आपल्याला करायचे आहे. पंचवीस ते तीस हजार झाडं असल्यामुळे आपल्याला एका झाडाला पंधरा ते वीस बोंड्या जरी लागल्या तरी आपल्याला भरपूर उत्पन्नात वाढ या तंत्रज्ञानात होऊ शकते. बोंडाची साईज चांगली होते, त्यामुळे बोंडाचे वजन सहा ते सात ग्रॅमपर्यंत अशा शेंडा खुडणी, गळफांदी कापणे अशा प्रक्रिया केल्यामुळे बोंडाचे वजन वाढते आणि उत्पन्नात मोठी वाढ होते. तर तुम्हाला गळफांदी कशी कापावी, शेंडा क कधी खुडावा, कसा खुडावा त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये मिळणार आहे. यावर्षी आपला एका एकराचा हा प्रयोग आहे. तर तुम्हाला अतिघन कापूस लागवडीत उत्पन्न नेमकं किती मिळते ते देखील आपल्याला समजणार आहे. तर अशा माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती लवकरात लवकर मिळेल. तर धन्यवाद.